नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या वावरात आपण कांद्याचे बियाणे हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर आपल्या वावरामध्ये आज <clears throat> मेथी आपण टाकणार आहोत. तर मित्रांनो, खूप दिवसानंतरनं, जवळजवळ 10 दिवसानंतरनं आज पाऊस, आपल्या भागातील पाऊस जो आहे तर तो बंद झालेला आहे. त्याच्यामुळे आपण कांदा लागवडीसाठी आपण कांद्याचे रोप टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे जनावरांसाठी जे नेपियर आणले होते तर ते आपण इथे साईडला टाकून घेऊयात अगोदर.
बस का?
मित्रांनो, आपण याच्यामध्ये मेथीचे बियाणे घेतलेले आहेत आणि आपण पाहू शकतो की याच्यामध्ये आपण हे कांद्याचे बियाणे घेतलेले आहेत. तर तर जाऊयात आपण आपल्या रानामध्ये. चला तर आपण जाऊयात आपल्या रानाच्या दिशेने. आपल्या घरापासून जवळपास आपले जे रान आहे तर ते अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. कोमलला सुद्धा रानामध्ये घेऊन जायचे आहे, कारण की पुढे वावरामध्ये गवत आपले काढायचे राहिलेले आहे, तर ती काढण्यास मदत करणार आहे. तर मित्रांनो, रानाच्या दिशेने जाण्यासाठी आपण रोड पाहू शकतो की अतिशय खराब रोड आहे. पावसामुळे सगळीकडे रोडची जी आहे सगळीकडे चिखल चिखल झालेला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या रानामध्ये पोहोचलेलो आहे. आपण पाहू शकतो की काल आपण याच्यामध्ये वाफे काढून ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला एक कांद्याचे रोप टाकायचे आहे आणि आपण पलीकडे पाहू शकता की त्याच्यामध्ये आपण मेथी टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहू शकता की याचे जे सारे आहेत, म्हणजे हा जो वरंबा आहे तर मित्रांनो आपण तो मोठा काढलेला आहे, कारण की आपण हा जो वाफा आहे तर याच्यामध्ये कांद्याचे बियाणे टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर वरचीवर आपण याच्यामध्ये फक्त अवजार फिरवणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपली जी पाळी असते, फास असते, तर ती फक्त याच्यावरनं वरचीवर आपण फिरवणार आहोत. की याच्यामुळे काय होईल की आपले जे बियाणे आहेत तर ते वरचीवर राहतील आणि आपले जे रोप आहे तर ते व्यवस्थित उगेल. तर चला तर आपण या रानामध्ये आपण सर्वप्रथम रोप टाकून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जे कांद्याचे बियाणे आहेत तर याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये आपण बुरशीनाशक आपण याला चोळणार आहोत आणि त्याच्यानंतरच हे जे बियाणे आहेत तर ते आपल्या वावरामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपण पाहू शकता की हे जे बुरशीनाशक आहे तर ते आपण वापरत आहोत. हे जे गरडा कंपनीचे मित्रांनो बुरशीनाशक आहे तर हे आपण याच्यामध्ये कालून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये हे जे औषध आहे तर ते थोडेसे टाकणार आहे. जवळपास आपण 10 ml हे जे आहे तर ते याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरनं याच्यामध्ये आपण थोडेसे जे पाणी आहे तर ते मिक्स करणार आहे की जेणेकरून हे जे सगळे बियाणे आहेत तर त्याच्यामध्ये हे जे लिक्विड आहे तर ते व्यवस्थित संपूर्णपणे कालवले जाईल. तर आता हे जे बियाणे आहेत तर ते संपूर्णपणे व्यवस्थित कालवून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण याला सगळे जे हे बुरशीनाशक चोळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण अशा साऱ्यामध्ये हे जे बियाणे आहेत तर ते टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्णपणे आपले जे बियाणे आहेत तर ते याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. आणि मित्रांनो, रोप टाकताना आपण पाहू शकतो की आपले हे जे रान आहे तर ते एकदम माथेवरती रान आहे. किती पाऊस झाला तर याच्यामध्ये पाणी वगैरे साठत नाही. तर रोप टाकण्यासाठी रानाची निवड करताना अशाच पद्धतीने आपण रान जे आहे तर ते निवडले गेले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सुरुवातीला सांगितलेलं आहे की याचे हे जे वरंबे आहेत तर ते आपण मोठ्या प्रमाणात काढलेले आहेत की जेणेकरून आपण याच्यामध्ये जेव्हा आपला जो कल्टिवेटर आहे तर तो फिरवणार आहे तर त्यावेळेस हे जे वरंबे आहेत ते थोडेसे कोरले जातात. याच्यासाठी आधी सारे काढताना आपण हे जे वरंबे आहे तर ते जास्त प्रमाणात झाड आपण ठेवायचे आहेत, थोडीशी अंतर सोडून आपण हे वरंबे पाडायचे आहेत. तर चला तर आपण या रानामध्ये आता मेथी बियाणे टाकणार आहोत. तर याच्यासाठी मित्रांनो हे जे रान आहे तर ते आपण अगोदर पाय घालून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये अशाच प्रमाणे आणि याच्यामध्ये अशाच कंडिशनमध्ये आपण आपले जे मेथीचे बियाणे आहेत तर ते टाकून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतरनं पूर्व पश्चिम आपण याच्यामध्ये काकरणी करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरनं दक्षिण तर आपण याच्यामध्ये सारे काढून घेणार आहोत. तर पावसाचे दिवस असल्यामुळे हे जे रान आहे तर ते सुद्धा आपले पाहू शकता की मुरमाड रान आहे आणि याच्यामध्येच आपण मेथी टाकून घेणार आहोत, कारण की या रानामध्ये सुद्धा किती पाऊस झाला तरी पाणी वगैरे याच्यावर साठत नाही. तर चला तर आपण मेथीचे बियाणे टाकून घेऊयात. तर मित्रांनो, हे जे मेथीचे जे बियाणे आहेत तर हे डायमंडचे बियाणे आहेत, परंतु आपण हे दुसऱ्या पिशवीत आणलेले आहेत. चला तर आपण या पातेल्यामध्ये आपण हे जे बियाणे आहेत मेथीचे तर ते काढून घेऊयात. तर कोमल हे बियाणे जे आहेत तर त्या भांड्यामध्ये काढत आहे. तर मित्रांनो, हे जे बियाणे आहेत तर आपण पाहू शकतो की क्वालिटी हे जे बियाणे आहेत ते काय होते की मागच्या वेळेस आपण जे मेथीचे बियाणे आणले होते, म्हणजे हे जे बियाणे आणले होते ह्या पिशवीतले, तर ते जे बियाणे आहेत तर ते आपल्याला बारीक पानाचे बियाणे लागले होते. म्हणजे आपली भाजी जी आहे तर त्याचे जे पान असते तर ते एकदम असे गोल पान नव्हते. तर याच्यामुळे मित्रांनो हे जे बियाणे आहेत तर ते आपण दुसरे आणलेले आहेत आणि हे जे बियाणे आहेत याची जाडी वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. तर चला तर आपण या रानामध्ये हे जे बियाणे आहेत तर ते टाकून घेऊयात. आणि यातील जे संपूर्ण गवत आहे तर ते कोमलनी गोळा केलेला आहे, कारण की हे जे गवत आहे तर मित्रांनो आपण पाहू शकता की हे जे गवत आहे तर शेतकरी बांधवांना माहितीच असते की हे जे गवत आहे याला कितीही पाळी घातली तरी हे जे गवत आहे तर ते मरत नाही, कारण की याला भरपूर प्रमाणात मुळ्या वगैरे असतात, आपण पाहू शकता. तर हे जे गवत आहे तर ते आपल्याला वेचूनच काढावे लागते. तर कोमलनी सगळे हे जे गवत आहे तर ते वेचून घेतलेलं आहे आणि ते आता हे जे गवत वेचलेलं आहे तर ती बांधारा टाकून घेत आहे. चला तर मित्रांनो, आपले हे जे रान आहे तर ते व्यवस्थित चकाचक झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता मेथीचे जे बियाणे आहेत तर ते टाकून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण रानामध्ये आपण हे बियाणे आहेत तर ते टाकून घेणार आहोत. तर हे जे रान आहे ते जवळपास आपले 7 पाट रान आहे. तर याच्यामध्ये आपण जवळपास एक 15 किलो बियाणे मित्रांनो याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा प्रकारे संपूर्ण मेथी आपली टाकून झालेली आहे. त्याच्यानंतर कोमल कल्टिवेटर मारून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण या रानामध्ये सारे काढून घेणार आहोत. पावसाचं सुद्धा वातावरण झालेलं आहे. पाहू शकता की पलीकडच्या रानामध्ये आपली ही पेरणी केलेली मकाचा प्लॉट आहे. पाहू शकता 1.5 महिन्याचा तो मित्रांनो मकाचा प्लॉट आहे. त्याची साधारणतः उंची जी आहे तर ती 5 फूट उंची याच्यामध्ये त्या मकाची आत्ता झालेली आहे. कोमल आता कल्टिवेटर मारून घेत आहे. बेस दे. अशा पद्धतीने मित्रांनो काकर जो आहे तर तो जास्त खोलसुद्धा लावावा लागत नाही. तर आपल्या या वरच्या रानामध्ये भुईमुग आपण पेरणी केलेला आहे.
भुईला मी घोटाचा दाना, चहूकड बहरला राना, पाटामध्ये झुळू झुळू पाणी, पाखराच्या चोचीतली गाणी.
आत्ताच आपण इथे शेतामध्ये मेथीचे बी टाकून त्याला सारे काढून घेतले आहेत.
मित्रांनो, मेथीचे वगैरे सारे काढून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण हे जे रोप टाकले होते, जे बियाणे टाकले होते, तर त्याच्यामध्ये आता आपण वरचीवर आपण कल्टिवेटर मारणार आहे. म्हणजे फास्ट आपण पाळी फक्त त्याच्यावरनं मारणार आहे. तर पाहूयात की कशा प्रकारे पाळी मारायची. आपण पाहू शकता की त्याच्या पुढचे जे आपल्या कल्टिवेटरचे जे फण आहेत तर ते अजून आपण टाकून देत नाही आणि पाठीमागे फक्त थोडीशी फास आपण फक्त लावून पूर्ण हे जे बियाणे आहेत तर ते फक्त माती ॲड झाले पाहिजे. तर मित्रांनो, आपले संपूर्ण काम झाले आणि त्याच्यानंतर त्या रोपाला आणि मेथीला आपण उद्या सकाळी पाणी देणार आहोत. कारण की आपल्याला आता आपल्या ट्रॅक्टरला काम आलेले आहे. आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो तो भाड्यावरती आपण चालवत असतो. त्याच्यामुळे आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला तर आपण त्या ठिकाणी कामावरती जाऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला आपल्याला कमेंट नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल.